महोदय, मला
आपण आत्ता आलात, सगळे आधीपासून बसले ते म्हटलं हां मिळेल ना पण.
आपल्या माध्यमातून सरकारला आणि शिक्षण मंत्री
बोला
सभापती महोदय,
बोला.
मला फक्त दोन ते तीन मुद्दे या ठिकाणी मांडायचे आहेत.
नाही नाही, पटापट फोकस प्रश्न विचारा.
सर्वप्रथम जवळपास चतुर्थ श्रेणीमध्ये 11 ते 12 पदं आहेत, ज्याच्यामध्ये पहारेकरी आहे, रात्रीचा पहारेकरी, शिपाई, नाईक, सफाई कामगार आणि या तत्सम
हा तेलवाला आणि हा कामाठी काय करतो?
हा कामाटीमध्ये तो काम करणारा.
तेलवाला म्हणजे काय? तेलवाला शाळेत नेमलेला असतो असं काय?
हे जुन्या काळातले पद आहेत मॅडम. तर आज हे सगळे पद पूर्ववत वेतन श्रेणीच्या माध्यमातून चालवण्याबाबतीत जो निर्णय आपण बदलत आहात, त्यामुळे सध्याच्या 52,000 कर्मचाऱ्यांना जरी आपण सेवानिवृत्तीपर्यंत संरक्षण देत असलो तरी येणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांना जी संधी रोजगाराची या ठिकाणी मिळणार आहे.
नाही पण काय म्हणजे काय, मला अर्थच कळणार. तुम्ही असं सविस्तर नका वर्णन करू, सगळ्यांना माझी विनंती आहे, म्हणजे तुम्ही प्रश्न विचारा फक्त.
माझे
हां,
स्पेसिफिक 3 प्रश्न आहेत की मराठी भाषा आणि मराठी माध्यमाच्या शाळा या संरक्षित करण्यासाठी राज्य सरकार पूर्ववत वेतन श्रेणीच्या माध्यमातून ही पदं भरणार का?
अरे दोन दोन कानांनी दोन सदस्य बोलले तर मंत्र्यांनी प्रश्न कधी ऐकायचा? हां, शांत राहा.
शिक्षण मंत्री महोदय, माझे स्पेसिफिक प्रश्न असे आहेत की मराठी भाषाचं संरक्षण करण्यासाठी या ज्या मराठी शाळा या ठिकाणी महाराष्ट्रात आहेत त्या शाळातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणीद्वारे पदं भरणार का? दुसरं, यामुळे जो रोजगाराचा प्रश्न निर्माण होणार आहे, आता 52,000 आहेत, पुढे 1 लाखाच्या वर जातील, तर भविष्यातील लाखो लोकांचा रोजगार आपण या माध्यमातून हिरावून घेत आहोत, तर तो आपण कायम ठेवून त्या रोजगाराची संधी निर्माण करणार का? आणि तिसरं म्हणजे शिक्षण मंत्र्यांनी ज्या शैक्षणिक संस्थामुळे आज महाराष्ट्रात शिक्षणाची परंपरा आहे अशा थोर कार्य करणाऱ्या खाजगी संस्था आणि संस्था चालकाविषयी महाभाग हा शब्द वापरला, तो कामकाजातून वगळणार का? सभापती महोदय, महाराष्ट्र सरकारने गेल्या वर्षी बंजारा समाजाच्या तांड्यांना स्वतंत्र ग्रामपंचायत देण्याचा निर्णय घेतला, त्याचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. 700पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या तांड्यांना स्वतंत्र ग्रामपंचायत निर्माण करण्याची जी प्रक्रिया आहे ती जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत तहसीलदार, गटविकास अधिकारी यांच्या मदतीने राज्य सरकारच्या मंत्रालयामध्ये शिफारस पाठवून पूर्ण केल्या जाते.
हे जे हे विधेयक 65, तिथे पंकज भोयर भेटून गेले. ते म्हणतात की उद्या घ्या हे विधेयक, आता लिहून ठेव. ही चिठ्ठी आहे त्यांची. ते 5:30ला आले ते येणार आहेत, नंतर बघू आता कसं
याला सुरुवातीला तांड्याला महसुली गावाचा दर्जा देणे, त्यानंतर जिल्हा स्तरावर त्याची शिफारस करून स्वतंत्र ग्रामपंचायत तयार करण्याचा प्रस्ताव मंत्रालयात पाठविणे अशी पद्धत असताना राज्यभरामध्ये जिल्हाधिकारी पातळीवर स्वतःहून पुढाकार घेऊन ह्या तांड्यांना स्वतंत्र ग्रामपंचायत निर्माण करण्यासाठीचे प्रस्ताव हे राज्य सरकारकडे प्राप्त होताना दिसत नाही. माझ्या जालना जिल्ह्यामध्येच माझ्या तालुक्यातील दहिफळ, खंदारे, उमरखेड सारख्या तांड्यांचे प्रस्ताव प्रलंबित आहे. तर सभापती महोदय, आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे की याची जी मुदत 15 जूनपर्यंतची होती ती मुदत वाढवून 1 वर्षाची अधिकची मुदत आपण द्यावी 2026 15पर्यंत. आणि ही सर्व जबाबदारी माननीय जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली जसं मास्टर प्लॅन बृहत आराखडा आपण तयार करतो तसं कंपल्सरी शासकीय प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून ही पूर्ण करावी. नसता बंजारा समाजातील तांड्यात राहणाऱ्या सामान्य आणि कमी शिकलेल्या लोकांना प्रस्ताव तयार करणे आणि तो प्रस्ताव पूर्णपणे नियमाने इथपर्यंत पोहोचवणे कठीण आहे.
विशेष उल्लेखाची युक्ती करून ही एक महिन्यात यायला पाहिजे.
तर खऱ्या अर्थाने जर बंजारा समाजाच्या तांड्यांना ग्रामपंचायतीचा दर्जा देऊन न्याय द्यायचा असेल तर शासकीय यंत्रणेकडून कंपल्सरी सर्व तांड्यांना, ज्या तांड्यामध्ये 700पेक्षा जास्त लोकसंख्या आहे त्यांना एकत्रित
पालिका अध्यक्ष महोदय.
लक्षवेधी सूचना.
ग्रामपंचायतीचा दर्जा देण्यासाठी शासनाने तातडीने निर्णय करावा अशी विनंती.